नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर शेताकडे आलो आपण. हे आपलं वावर वरती टेकडीवरती तुम्ही बघितलं असेल मागच्या व्हिडिओमध्ये. तर इथं आपल्याला रोप घालायचे भातासाठी. भातासाठी जे आपण धान्य पेरतो त्यासाठी आमच्याकडे मित्रांनो सह्याद्री पर्वतरांगेमध्ये रोप घाल घातलं जातं. आपला पाला पाचोळा झाडांची पाले तोडून तो रोप तयार केलं जातं. ते रोपच आज आपण तयार करणार आहोत, तेच तुम्हाला या व्हिडिओद्वारे बघायला भेटेल मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो तुम्ही आपल्या व्हिडिओ नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. चला तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने रोप टाकलं जातं आमच्याकडं. रोपाची पूर्वतयारी केली जाते. भाताचं रोप पेरण्यापूर्वी जी पूर्वतयारी केली जाते ती तुम्हाला या व्हिडिओद्वारे बघायला भेटेल. तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा आणि कंटिन्यू. तर इथं एक सादळा आहे, हा सादळ्याचा आपल्याला राब तोडायचा आहे.
केलाय.
तर पहिल्यांदा आपण जो वरती जायचा रस्ता आहे ना तो चांगला सुटसुटीत चांगला करून घेणार आहे, कारण वरतून जे टगळे पडणार ते खाली आले पाहिजे. तर अशी राबायला सुरुवात केली जाते मित्रांनो. बघा सादळीवर चढायचं आपल्याला आणि वरती चढून मस्तपैकी राब तोडायचं आहे. तर मित्रांनो राब का तोडतात हे तुम्हाला काही ठिकाणी तोडतात, काही ठिकाणी राबणी करत पण नाही मित्रांनो. तर राबणी का करायची अशी मित्रांनो, तर आमच्याकडं असं म्हटलं जातं जे भाताचं जे तण असतं, आपण रोप ज्या ठिकाणी पडतो पेरतो त्या ठिकाणी जुनं पण भात उतरतं, त्याच्यामुळं भातामध्ये भेळ जास्त होते. <clears throat> ती भेळ पण मरते आणि एक असं बोललं जातं त्यामध्ये तण उतरत नाही ती जागा भाजून घेतल्यानंतर. आणि आमच्या आईचं त्यांचं असं म्हणणं आहे की हे रोप जाळल्यामुळे ना ते भात चांगल्या पद्धतीने निसवतो आणि चांगलं रोप येतं त्या ठिकाणी. तर चला आपण पण राबणी करायला सुरुवात केली. तर अशा पद्धतीने मित्रांनो झाडावर चढून अशी झाडांचे शेंडे तोडायचे असतात, खालून फांद्या नाही तोडायच्या, वरचे शेंडे तोडायचे, त्याचा आपल्याला कवळ्या तयार करून मग वाळायला लागतील. आणि लाकडं पाहिजे असेल तर आपण खालून पण तोडू शकतो मित्रांनो. आणि जेवढं आपण झाडाची छाटणी करू ना तेवढं झाड पुढच्या वर्षी चांगल्या पद्धतीने फुटतं, चांगला फुटवा येतो झाडाला, त्यामुळं झाडं राबतात आमच्या इकडं. आमच्याकडे भरपूर अशी झाड झाडी आहे मित्रांनो. आणि राबली नाही तर अशी भरपूर झाडी अशी वाऱ्याने, वारा भरपूर असल्यामुळं झाडे उम उमलून पडतात. राबणी केल्यामुळं झाडं मोडती नाही वाऱ्यामुळं, पावसाळ्यात झाडं चांगली राहतात, त्याच्यामुळं आमच्याकडे राबणी ही करतात मित्रांनो. आणि बांधाच्या कडेला जे झाडं असतात ते पण तोडली जातात, जेणेकरून ओशाळीने भात चांगलं येऊ त्यासाठी. <coughs> तर या इकडं वरती भरपूर सारं आपल्याला तोडायचे हे झाडं. तर तोडून झाल्यानंतर या बघा अशी खाली आहे ना, जे आपण झाड हाय राबलं आहे ते खाली पडलेलं आहे ते परत साळावे लागतात. त्याची छोटी छोटी लाकडं पण निघतात आपल्याला, सरपण दोन्ही कामं होतात आपली, सरपण पण निघतं आणि आपलं पालाचा आपण जो राब तयार करतो तो राब पण तयार करतो. हे बघा बायको हे तोडते, तिचा पहिल्यांदाच तोडते, कारण त्यांच्या तिच्या माहेरी हे र भाताची राबणी वगैरे काहीच नाही, ती पहिल्यांदाच बघू राहिली आणि आईचं बघून ती पण तोडू राहिले. तर अशा पद्धतीने लाकडं पण काढायचं काम चालू आहे आमचं <coughs> आणि राबणी पण चालू आहे. तर मित्रांनो तुमच्याकडे अशी राबणी केली जाते का ते पण नक्की कॉमेंट करून सांगा. आणि चॅनलला पुन्हा एकदा मित्रांनो नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा आपले असे राब तोडून अशा कवळ्या घातल्या जातात, म्हणजे एक एका ठिकाणी रचून ठेवलं जातं आणि ते वाळायला लागतं, मग ते वावरामध्ये आपल्याला पसरावं लागेल. हे बघा असं साळायचं काम चाललं आहे आणि बऱ्यापैकी साळून झालं आहे. हे बघा कवळ्या मस्तपैकी घातलेल्यात. तर चला तुम्ही मित्रांनो व्हिडिओ व्हिडिओ मित्रांनो कंटिन्यू बघा. आपल्याला आता हे वाहायला लागेल ज्या कवळ्या घातल्यात त्या. <coughs> तेव्हा आईचं तोडायचं काम चालू आहे इकडं. मस्तपैकी दोन सादडं आपण पटापट राबून घेतले होते, जेणेकरून आज बघूया किती काम होते. काम लवकर आटपलं आहे, कारण आपण भर भरपूर उशीर झाला तेव्हा शेताकडे आलो होतो. तर चला ज्या कवळ्या घातल्या ती त्या कवळ्या आपल्याला उचलून न्यायच्यात आणि त्या तिकडे आपल्याला ज्या वावरामध्ये रोप घालायचं ना त्या वावरात घेऊन जायच्यात. तर अशा कवळ्या असतात मित्रांनो. आता त्या ह्या घेऊन आपल्याला वर रोपाकडे जायचं आहे. तर चला उचलूयात आणि घेऊन जाऊयात वावरामध्ये. खूप अवघड काम असतात मित्रांनो, शेती म्हणली की खूपच कठीण आणि अवघड असते मित्रांनो, पण ती करावीच लागते आपल्याला.
म्हणजे मी काय केलंय?
तर अशा पद्धतीने आपण हे उचललेले राब आणि हा राब घेऊन आपण चाललोय कवळी. याला आमच्याकडे कवळी म्हणतात मित्रांनो, तुमच्याकडे काय म्हणत असेल ते माहीत नाही, आणि काही ठिकाणी हे राबण्याची पद्धत पण नसेल मित्रांनो. तर हे घेऊन चाललोय आपण वावरामध्ये टाकायला. वावरामध्ये असं आपल्याला टाकायचं नाही, त्याची आपल्याला चांगल्या पद्धतीने ठेवायचं. हे बघा असं टाकून मग आता आई थोड्या वेळाने ते पसरवणार आहे. तर हे असं आपलं राब टाकून झालेलं आहे मित्रांनो. अजून भरपूर <clears throat> कवळ्या आणायच्यात मित्रांनो. चला व्हिडिओ कंटिन्यू बघा, चॅनलला लाईक करा.
पाणी पण आहे आपल्याकडं.
तर आता दुपारची वेळ झाली. हे बघा आपल्या शेतामध्ये अजून पाणी आहे मित्रांनो. जानेवारी पंधरा तारीख संपून गेले तरी पण अजून वावरात पाणी. इकडे आईचं ढेकळा फोडायचं काम चालू आहे. तर आपल्याला आता जेवायचं मित्रांनो, दुपार करायची, कारण बराच उशीर झाला आहे, अडीच वाजलेच. आपल्याला जेवण करून घ्यावं लागेल.
चला मॅडम, ओढत आहे का नाही?
मग त्यामुळे बघा मॅडम कशी एक दगडावडीत चालली होती. या मित्रांनो जेवण करायला बघा मस्तपैकी शिमला मिरची, स जेवण आहे आणि जेवण करून घेऊ आपण. आणि शेतातलं जेवण तुम्हाला तर माहितीच आहे मित्रांनो, बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलं मी, खूप भारी असतं मित्रांनो. तर या मित्रांनो जेवण करायला गव्हाची भाकरी आणली बांधून. आपण सकाळी जेवायला नव्हतो घरी ना, बाहेर गेलो होतो, त्याच्यामुळं शेताकडे डायरेक्ट आलो होतो, त्याच्यामुळं आपलं जेवायला शेताकडेच आणलं होतं. आणि दुपारची ही आपली दुपार भरली मित्रांनो. अशा पद्धतीने गव्हाची चपाती आज, तांदळाच्या बाजरीच्या भाकरी संध्याकाळी राहतात.
तर या जेवायला जेवून मस्तपैकी आपल्याला परत एकदा काम करायचे, त्याच्यामुळं आधी पोटाला खायला पाहिजे. जेवण झाली.
तर आपण जे राब आणले ते असं पसरवायचं काम करते बघा, असं एकदम व्यवस्थित बुडखा मागं करून हे रोपा घालायची कामं चालू आहे मित्रांनो. जवळजवळ सह्याद्री पट्ट्यामध्ये आता राबणीचा सीझन चालू आहे. राबणी करून, कारण आत्ता जर आपण राबणी केली तर ती व्यवस्थित वाळला जातो आपला पाला आणि तो आपण पाऊस मेच्या एंडिंगला आपण हा पेटवतो मित्रांनो. तर हे बघा अशा पद्धतीने आईचं काम चालू आहे. हे टगळे <coughs> चांगल्या पद्धतीने लावायचं काम चालू आहे. तर आपल्याला पण जमतं हे, पण आई करू राहिली आज. आईच करते पहिल्यापासून, वडील होते, वडील करायचे, पण वडील आता घरीच असतात ना, त्याच्यामुळं आता आई करते. आपण मोबाईल पकडलाय. हे बघा असे आपण इथं आणून एक खटी साचून ठेवलाय, त्याच्यातूनच आई असे उचलते आणि असं पसरवून ठेवायचं मित्रांनो एकंदरीत पाला एकावर एक, कारण वाळ वादळ वारा जरी सुटला तर ते उडून नाही गेलं पाहिजे. तर आपण राबणीचे हे लाकडं होते मित्रांनो आपले, भरपूर तीन झाडांचे लाकडं होते, तर ते लाकडं इथं ठेवण्यापेक्षा आपण खाली आपल्या शेताकडे झापाकडे घेऊन चाललो आहे. बघा आई अशा पद्धतीने भारा रचते मित्रांनो. आता हा भारा घेऊन आपण घरी जाणार आहोत. तर हा वल्ली लाकडं भरपूर मित्रांनो, राबणीची लाकडं भरपूर निघतात आमची, कारण आमच्याकडे भरपूर झाडी आहे मित्रांनो, मालकीमध्येच म्हणले तरी भरपूर झाडी आहे. आणि इथूनच वाघ काढलं होतं, वाघ दोरी नसल्या आणल्या, चराट आणली नव्हती ना, त्याच्यामुळे वाघ काढले होते. <coughs> ते वाघाने भारा रचायचं काम चालू आहे. तर भारी असं मित्रांनो वातावरण शेताकडचं आता. तर चला भारा रचायचं बाकी अजून आपलं रोप थोडं बाकी, दोन कवळ्या नंतर नेले होत्या बायकोनी, मग ते पसरावायच्या बाकीत. तर हा भारा आपण उचलून नेणार आहे. आईकडे वाळे लाकडत काही आणि टोकरी, अश्विनीकडे टोकरी. तर चला मित्रांनो अशा पद्धतीने भारा बांधतो आणि घेऊन जातो. पण आपली एक कवळी पसरवायची बाकी.
ते बघा इकडं अश्विनीचे चालले वाळी लाकडं होती ना तिथं, ती तोडायची कामं चालेल. <clears throat> असा बारा जरा पॅकेट बांधून घेतला ना मग सुटत नाही. <clears throat> तर हे बघा एवढं आपलं रोप झालंय पसरवून आजचं, म्हणजे अर्ध झालंय जवळजवळ, अर्धच बाकी. चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. त्या प्रकारे आजचं आपण एवढं रोप घातलेलं आहे बघा, इथं आपलं एवढं भाताचं रोप आहे. तर चला राहिलं बाकी उद्या घालणार आहोत आपण. आजच्या दिवसातलं आपलं एवढं काम झालंय. तर व्हिडिओ कसा वाटला, तुमच्याकडे ही रोप घालण्याची पद्धत आहे का नाही नक्की कॉमेंट करून सांगा. याला काय बोलतात तुमच्याकडे ते पण सांगा. तसेच आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पण मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा एकदा भेटू आपण एका अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ मित्रांनो कंटिन्यू बघा.